मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका तुम्ही नक्की पाहत असाल. या मालिकेत अनेक कलाकारांनी आपल्या अभिनयाची जादू दाखवली आहे, पण त्यातला एक कलाकार म्हणजे Sagar Talashikar. त्यांनी आपल्या सहजसुंदर आणि नैसर्गिक अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. शिक्षण आणि करिअरची सुरुवात. Sagar Talashikar यांचा जन्म तेरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी रोजी पुणे, महाराष्ट्र येथे झाला. सध्या त्यांचं वय पंचेचाळीस वर्ष आहे. शिक्षणाच्या बाबतीत ते खूप हुशार होते. त्यांनी सिम्बायोसिस युनिव्हर्सिटी, पुणे येथून केमिस्ट्रीमध्ये मास्टर्स म्हणजेच एम एस केची लिंक केमिस्ट्री पूर्ण केलं आहे. एकेकाळी शास्त्रज्ञ होण्याचं स्वप्न पाहणारा हा तरुण अभिनयाच्या दुनियेत कसा काय आला, हेच खरं आश्चर्य आहे. पण नशीब आणि आवड या दोन्ही गोष्टींनी त्यांना अभिनय क्षेत्रात आणलं आणि आज ते मालिकांमधील लीड हिरो म्हणून ओळखले जातात. अभिनयाचा प्रवास आणि लोकप्रिय भूमिका. दोन हजार अठरामध्ये त्यांनी लिटडोना या मालिकेतून आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी अनेक मालिकांमध्ये दमदार भूमिका केल्या, पण खरी लोकप्रियता मिळाली ती ठरलं तर मग या मालिकेतून. या मालिकेत त्यांनी केलेलं पात्र प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलं. त्यांचा साधेपणा, संवादफेक आणि अभिनयाची शैली लोकांना खूप भावते. कला आणि छंद. अभिनयासोबतच Sagar Talashikar यांना स्केचिंग आणि गायन यांचीही आवड आहे. फावल्या वेळेत ते चित्र काढतात आणि गाणी गातात. त्यांच्या या आवडींमुळे त्यांचं व्यक्तिमत्व अजूनच बहुआयामी झालं आहे. आर्थिक स्थिती आणि वैयक्तिक आयुष्य. आजच्या घडीला ते एका मालिकेच्या एपिसोडसाठी सुमारे एक पूर्णांक सात दशांश लाख रुपये मानधन घेतात. त्यांच्या एकूण संपत्तीचा अंदाज जवळपास पंच्याण्णव लाख रुपये इतका आहे. त्यांच्या पत्नीचे नाव आहे अंजली तळाशीकर आणि त्यांना एक मुलगा आहे. वैयक्तिक आयुष्य खूप स्थिर, आनंदी आणि समाधानी आहे. त्यांची उंची साधारण पाच फूट चार इंच असून वजन सुमारे ब्याऐंशी किलो आहे. त्यांना काळा आणि ग्रे हे रंग विशेष आवडतात. इंस्टाग्रामवर त्यांचे दोन हजारपेक्षा अधिक फॉलोअर्स आहेत. ते फार सक्रिय नसले तरी चाहत्यांकडून त्यांना मिळणारा प्रतिसाद प्रामाणिक आणि प्रेमळ असतो. प्रेरणादायी प्रवास. एक सायन्सचा विद्यार्थी ज्याने केमिस्ट्रीमध्ये मास्टर्स पूर्ण केलं, त्यांनी अभिनयाच्या क्षेत्रात पाऊल टाकून स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. त्यांचा हा प्रवास निश्चितच अनेकांसाठी प्रेरणादायी ठरतो. मंडळी, तुम्हाला ठरलं तर मग मालिकेतील Sagar Talashikar यांचं पात्र कसं वाटतं, खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच खरी जीवनकथा जाणून घेण्यासाठी आमच्या Starsutra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.